भरपूर प्रमाणामध्ये ह्या भाजीमध्ये फायबर असतात. त्याचप्रमाणे ह्या भाजीच्या सेवनामुळे आपला ब्लड प्रेशर आणि डायबिटीस नियंत्रित राहतो. तर अशामुळे आपण ह्या भाजीचे आपल्या आहारामध्ये नेहमी सेवन केले पाहिजे.
लांबलचक पडवळ आणि कोवळ सुद्धा आहे.
तर यातल्या आता आपण बिया कमी करण्यासाठी आता आपण कापलेल्या भाजीमध्ये मीठ टाकून भाजी आपण चुरून घेऊया.
पडवळची भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी मी काळे वाटाणे कुकरमध्ये लावून घेते.
7 ते 8 तास हे काळे वाटाणे मी भिजत घातलेले होते, त्यामध्ये मीठ टाकलं होतं, म्हणजे काळे वाटाणे पटकन शिजतात. तर आता हे 2 वेळा मी धुवून घेतले आहेत आणि आता हे कुकरच्या डब्यामध्ये 3 ते 4 शिट्ट्या काढून मी काळे वाटाणे शिजवून घेते. कुकरला लावण्या अगोदर त्यामध्ये काळ्या वाटाण्यामध्ये मीठ टाकते आणि कांदा टाकते आणि आता याला 4 शिट्ट्या काढून घेऊया.
छान अशी पडवळ लागली आहेत. तर हे आता मी भाजीला पडवळ काढणार आहे. पावसाचं पाणी आणि थोडीशी मेहनत, छान अशी पडवळच्या वेलीला लागलेली आहे. तर ही पडवळची भाजी आरोग्याला खूप चांगली असते. तर पडवळमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्याच्यामुळे ज्याला चरबी कमी करायची आहे त्याने अवश्य आपल्या आहारामध्ये पडवळचा उपयोग केला पाहिजे. पडवळच्या भाजीमुळे ब्लड प्रेशर नियंत्रित राहतो, त्याचप्रमाणे डायबिटीसमध्ये पण याचा फार छान उपयोग होतो. तर भाजीसाठी हे मी पडवळ काढून घेते. सर्वांना आवडेल अशी आपण आता पडवळची भाजी बनवूया. बघू शकता लांबलचक पडवळ आणि कोवळ सुद्धा आहे. तर पडवळची भाजी बनवायला आपण सुरुवात करूया.
तर बघू शकता खूप असं मोठं गावठी पडवळ आहे. तर आता हे मी कापून घेते. तर यातील मी बिया काढून घेते.
तर पडवळ पातळ कापून घ्यायचं आहे. तर असं पडवळ मी पातळ कापून घेतलंय. पडवळची भाजी चवीला खूप छान लागते, पण पडवळाला एक उग्र दर्प असतो. तर हा दर्प कमी करण्यासाठी आता आपण कापलेल्या भाजीमध्ये मीठ टाकून भाजी आपण चुरून घेऊया. भाजी चांगली चुरून घ्यायची, जेणेकरून भाजीतलं अंश पाणी सगळं निघून गेलं पाहिजे, त्यामुळे भाजीतला उग्रपणा कमी होतो. तर भाजी मी चुरून घेतली आहे. आता ही चुरून घेतलेली भाजी आपण 10 मिनिटं अशीच ठेवूया. तर 10 मिनिटांनंतर भाजीतलं मी पाणी काढून घेते. तर 10 मिनिटांनंतर भाजीला खूप पाणी सुटलंय, तर हे भाजीतलं पाणी आपण काढून घेऊया. तर आता ही भाजी आपण परत 2 वेळा धुवून घेऊया. भाजीतलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. तर बघू शकता आपले वाटाणे पण खूप छान असे नरम शिजलेत. 4 लसूण पाकळ्या आणि आलं. तर मी वाटण घालून भाजी बनवणार आहे. आणि जरासं सुकं खोबरं, सुकं खोबरं, लसूण आणि आलं व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता हे मी मिक्सरला लावून घेते. फोडणीसाठी 2 चमचे तेल घेतलंय.
कढीपत्ता, हिंग, मीठ टाकते, हळद, लाल तिखट, घरगुती भाजका गरम मसाला. कापून चुरून घेतलेली भाजी. 2 मिनिटं भाजी वाफवून घेते. तर 2 मिनिटं झाली आहेत. तर काळ्या वाटाण्यातलं पाणी जास्त होतं ते वापरूया. तर परत भाजी 2 मिनिटांसाठी आपण वाफवून घेऊया. तर आता आपण शिजवून घेतलेले काळे वाटाणे परत 2 मिनिटांसाठी झाकण ठेवते. तर आता भाजीमध्ये वाटण टाकून घेते, खोबरं, आलं आणि लसूण आणि कोथिंबीर. तर आपले आरोग्य चांगले राहील अशी ज्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहेत आणि ज्याच्या सेवनामुळे आपलं ब्लड प्रेशर आणि शुगर नियंत्रित राहते अशी पडवळची भाजी जी सर्वांना आवडेल अशी भाजी बनवून झाली आहे. चवीला खूप छान, जी सर्वांना आवडेल अशी. त्याचप्रमाणे ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे आपलं चरबी कमी होण्यासाठी, वजन कमी होण्यासाठी, त्याचप्रमाणे ह्या भाजीच्या सेवनाने ब्लड प्रेशर आणि शुगर नियंत्रित राहते. अशी पडवळची भाजी माझी बनवून तयार आहे. तर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.